धूपं दीपं दर्शयामि. अंशतः फलनैवेद्य
पाणी सोडा.
अंशतः फलनैवेद्यं ताम्बूलं समर्पयामि.
बस.
सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं. त्रिपिंडी नारायण नागबली कालसर्प पितृदोष विधी निवारण केल्यानंतर शुभफळ आपल्याला प्राप्त होण्याकरता पितृदेवतेचं पूजन म्हणून, गंगा पूजन म्हणून आणि उत्तर पूजन म्हणून, पितृपूजन, गंगापूजन आणि उत्तर पूजन म्हणून शुभफळ प्राप्तीकरता आपल्याला उदक शांती करायला सांगितलेली आहे आणि ती उदक शांती आपण या ठिकाणी करत आहोत. कुठलीही शांती म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये अग्नि प्रधान असते, परंतु उदक शांतीमध्ये उदक म्हणजे पाणी हे प्रधान असते. म्हणून जलदेवता पाण्यावरती केलेली ही शांती असते. म्हणून आजच्या दिवशी होम हवन करत नाही. जर कोणी होम हवन करत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे, बरं का. म्हणून कुठलीही शांती म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये आपण विटाचं कुंड मांडतो, तसं इथं आपण वाळूचं कुंड मांडलेलं आहे, बरोबर आहे. त्या विटाच्या कुंडाच्या भोवताली आपण परिस्तरण करतो दर्भाचं. तसं आपण या कुंडाच्या चारी बाजूने काड्या ठेवलेल्या आहेत बघा, दर्भाच्या ठेवलेल्या आहेत, त्याला दर्भाचं परिस्तरण केलेलं आहे. आणि त्याच्यावरती हा जो मोठा तांब्या ठेवलेला आहे पंचरंगी दोऱ्याने गुंफलेला, हा जो तांब्या आहे हा मुख्य देवता आहे उदक शांतीची, त्याला ब्रह्मदेव असं म्हणत असतात. ज्या दिवशी आपण पितृदोषाची विधी केलो त्या दिवशीपासून आजपर्यंत सगळे पितृ ब्रह्मलोकामध्ये असतात, ब्रह्मदेवाच्या चरणाजवळ असतात. आणि आज ब्रह्मदेवाची पूजा करून आपल्याला त्यांना इथून वळवावं लागतं. वळवावं लागतं म्हणजे पाठवावं लागतं. आजपर्यंत पितृ आपल्या घरीच असतात, म्हणून 40 दिवस आपल्याला खूप कडक पथ्य पाळायला सांगितलेलं आहे. अग्निरूपामध्ये असतात पितृ. जर आपण 40 दिवसात काही चूक केलो तर घरात वाटोळं व्हायला सुरुवात करते. पितृदोष करून चांगलं व्हायचं तिकडंच गेलं पण सगळं उलटं व्हायला सुरुवात करतं. म्हणून कट्टर नियम आपल्याला अग्निरूपामध्ये पितृ असतात, त्याच्याकरता हे आपल्याला कट्टर पितृ पाळायला सांगितलेलं आहे. म्हणून हा जो मधला मुख्य तांबे आहे हा ब्रह्मदेव आहे, म्हणून एक सोन्याची प्रतिमा आपण तिथे ठेवलेली आहे, बरोबर आहे. या ब्रह्मदेवाला चार तोंड आहेत, चार तोंड. पहिलं तोंड आहे ते तिकडं आहे पूर्व दिशेला, तिकडं, त्याचं नाव आहे विष्णू. दुसरं तोंड आहे ते उत्तर दिशेला इकडं, त्यांचं नाव आहे वामन. तिसरं तोंड आहे त्यांचं नाव आहे वराह नारायण. आणि चौथं जे तोंड आहे दक्षिणेला त्यांचं नाव आहे नरसिंह. ब्रह्मदेव, विष्णू, वामन, वराह आणि नरसिंह अशा चार तोंडाचा हा ब्रह्मदेव चतुर्मुख ब्रह्मा आपण या ठिकाणी स्थापन केलेला आहे.
उगं तांबे असं मनानं ठेवलेले नाही, उगं वाळूचं मनानं मांडलेलं नाही आहे, तर त्याला काय आहे, शास्त्राचं प्रमाण आहे आणि त्या प्रमाणानं आपण हे सगळं मांडलेलं आहे बरं का. यानंतर काय असतं, पाठ असतात. पाठ जसं पारायण म्हणतो आपण त्याला, सप्त्यामध्ये जसं ज्ञानेश्वरीचं पारायण असतं, भागवताचं पारायण असतं, गीतेचं पारायण असतं, तसं उदक शांतीमध्ये उदक शांती म्हणून पुस्तक असतं वेदातलं, त्याचे पाठ असतात.
चालू आहे, चालू आहे.
त्याच्या प्रथम सर्गाचा पाठ आणि उपहोम आपल्याला करायचा असतो आणि जप असतात. महाराज गायत्री मंत्राचा जप करतात आणि शनी मंत्राचा जप करतात. 4 ब्राह्मण लागतात उदक शांतीला, पण आपण 2 ब्राह्मणावर भागवतो. 4 दिशेला 4 ब्राह्मण बसवायला सांगितलेले आहेत, पण आपण 2च वर ॲडजस्ट करतो बरं का. उदक शांतीचा पाठ मी करतो, त्याने गायत्री मंत्राचा जप करतात, त्यानेच शनी मंत्राचाही जप करतात. पुरुष सुक्ताचा पाठ आपण अभिषेक करत असताना केलेला आहे बरं का. तुम्ही काय करायचे, असं हात जोडून मी सांगितल्यानंतर हात जोडून डोळे झाकून तुमच्या कुलदेवताचं नामस्मरण करत मनामध्ये शांत बसायचं. हे सगळे संस्कृत मंत्र असतात, वेदातले मंत्र असतात, काही कळत नाही, फक्त कानावर मंत्र पडतात. जप आणि मंत्र एकदाच चालू होतं, जेवढं कानावर पडतंय तेवढं पडू द्यायचं, हात जोडायचं, डोळे झाकायचं, कुलदेवतेचं स्मरण करत मनातल्या मनामध्ये बसायचं. कुलदेवता जर माहीत नसेल, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय त्र्यंबकेश्वराचं आपण स्मरण करत बसायचं. असं शांत डोळे झाकून बसा म्हणलेत महाराज म्हणून बसून उगाच झोपा घ्यायची नाही मधल्यामध्ये. सरळ आले का बाकड तिकडे झाले बघा, बाकड तिकडे झाल्यावर आपल्याला दोष लागते बरं.
आले.
सरळ बसले का?
थोडं मामाकडे फिरले.
तांबे का
नारळ तांब्याच. हा हा.
आता आलं? मी पाठ करतो, महाराज जप करतात. केशाय नमः. अथ उदक शांती पाठ प्राणानां प्रथमता तुष्मता सूर्येण आवास बुद्धम्यामस्य वष्टि सतच योनिये मत.